नमस्कार, SCN न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो. बचत गटाच्या नावाखाली आदिवासी महिलांची लाखो रुपयांची फसवणूक झाल्याची घटना नुकतीच उघडकीस आलेली आहे. या संदर्भात साक्री तालुक्यातील पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही दाखल झाला आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे: धुळे जिल्ह्यातील पिंपळनेरमध्ये बचत गटाच्या नावाखाली शेकडो आदिवासी महिलांची लाखो रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. यामुळे परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणी बचत गटाच्या प्रमुख नीता दिनेश वळवी हिच्या विरोधात पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार पिंपळनेर परिसरातील हातावर पोट भरणाऱ्या आणि मोलमजुरी करणाऱ्या अनेक आदिवासी महिलांना बचत गट प्रमुख नीता वळवी हिने मासिक 2 ते 4 हजार रुपये परतावा देण्याचे आमिष दाखवले. या परताव्यासाठी तिने महिलांना बँकेकडून कर्ज काढून ते पैसे आपल्या खात्यात जमा करण्यास सांगितले. तिच्यावर विश्वास ठेवून अनेक गरीब आदिवासी महिलांनी कर्ज काढले आणि सर्व पैसे नीता वळवीकडे दिले. सुरुवातीला काही महिने वळवीने कर्जाचे हप्ते नियमितपणे भरले, मात्र त्यानंतर ती लाखो रुपये घेऊन फरार झाली असून तिचा मोबाईल नंबरही बंद येत आहे. त्यामुळे कर्ज घेतलेल्या महिलांवर कर्जाचा डोंगर कोसळला असून त्यांना वसुलीसाठी संबंधित बँकांकडून तगादा लावला जात आहे. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर संबंधित पीडित आदिवासी महिलांनी नीता वळवी विरोधात पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून आदिवासी क्रांती संघटना तसेच बापजी ग्रुप अध्यक्ष भरत जाधव, अनिल सोनवणे, प्रेमचंद सोनवणे तसेच पदाधिकारी यावेळी संबंधित महिलांसोबत उपस्थित होते. या घटनेमुळे परिसरातील आदिवासी महिलांमध्ये प्रचंड खळबळ उडाली असून हातावर पोट भागवणाऱ्या महिलांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या संदर्भात आपण फसवणूक झालेल्या महिलांच्या प्रतिक्रियाही जाणून घेऊयात. पिंपळनेर येथून प्रतिनिधी सुभाष जगताप, SCN news. धन्यवाद.
नीता वळवी आमला आची फसवणूक करनी तर बचत गटना हप्ता नाव करीन आमला अशी दुसरला बँकस माहिती अशी फसवणी तर ती काय करणी न काय ना त्या पैसाच ना तर आमला सांगणी बी ना दखानी बी ना त्या पैसा. आणि बटा आमना कागदपत्र ती सावळी बोलीन आमना पैसे लिहिली नी आणि कोणता बँक माहिती काढणी न काय काढणी तर त्या पैसा आले आता बँकवाला इरेनार तर आम त्या पैसा कतान भरत बटा आमना पैसे त्या पैसा ना पैसा ना असं तर आम कतान भरत त्या पैसा.
पैसा कोण लई?
नीता वळवी.
बँकेमध्ये तुम्ही काढी द्या.
हा, निस्ता आमना सही अंगठा गी गिदात आणि तिने काय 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 नाही आमले काय माहिती नाही.
आपकी जय जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी साथी. आज 12/8/2025 रोजी एकदम भयानक प्रकार लक्षात आलेले की सौ नीता दिनेश वळवी ह्या नावाच्या महिला जी बचत गट चालवायची, महिलांच्या मध्ये जाऊन काम करायची, या भगिनीच्या माध्यमातून या परिसरातील विविध गावातील, खेडोपाड्यातील भोळ्या भाबड्या भगिनींकडनं त्यांचे कागदपत्र जमवून 700 महिलांची फसवणूक करण्यात आलेली. ती फसवणूक अशी, हा, त्या 700 आदिवासी महिलांची फसवणूक करण्यात आलेली आहे. या 700 आदिवासी महिलाकडनं त्या बचत गटा नावाची, बचत गट चालवते या नावाने कागदपत्र घेण्यात आले आणि नंतर या कागदपत्रांच्या सहाय्याने विविध बँकेमध्ये यांच्या सर्व 700 महिलांच्या नावाने 51-51 हजार रुपयाचे कर्ज घेण्यात आले. आणि ही जी फसवणूक या नीता दिनेश वळवीने केलेली, तो पुरा 51,000 रुपये या महिलांच्याकडून तिने काढून घेतला आणि यांना काहीतरी 2,000, 3,000 देण्यात आले असतील. परंतु नंतर त्या हे हप्ते मी फेडेल असं ती म्हणाली आणि नंतर दोन तीन हप्ते फेडल्यानंतर आता गेल्या 8-9 महिन्यांपासून ती या परिसरातनं लापता आहे, गायब झालेली. म्हणून संदर्भित बँकेचे एजंट लोक या 700 महिलांच्या घरी जाऊन तो पैसा वसूल करण्यासाठी जात आहेत. कारण त्यामुळे या महिलांना वाटलं की जिला आपण पैसे दिलेले ती गायब झालेली आहे आणि म्हणून या खूप अडचणीत येऊन गेलेले आहेत, कारण हे हातमजूर आहेत आणि एवढा पैसा त्यांच्याकडे नाही. म्हणून त्या सर्व महिला आज पिंपळनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा होऊन त्यांनी पिंपळनेर हा, पिंपळनेर पोलीस स्टेशनला एकत्रित येऊन ज्या भगिनीने यांची फसवणूक केली, नीता दिनेश वळवी, हिच्या विरोधात पिंपळनेर पोलीस स्टेशनचे API Barge साहेब यांच्याकडे तक्रार नोंदवलेली की त्यांची जी फसवणूक करणारी जी भगिनी आहे, तिच्याकडनं तो पैसा वसूल करण्यात यावा, कारण तिनेच तो पैसा वापरलेला आहे.
तिच्या विरुद्ध ना?
यासाठी या सर्व 700 महिला इथं जमल्या होत्या. धन्यवाद.
नीताबाई ते बँकेत
हा, बोले, बोले.
कागदपत्र मागून एक बाईला बोलून तर कागदपत्र मागून काही कामधंदाला लागून तो बहुत धंदा लावून आम्ही तुला बट्या बाईंला फसवून दिले.
किती पैसे गेले तुमचे?
आमचे 25,000, 50, 51, 51,000, 50,000, कोणी 1.5 लाख, बाई बाई फसून निघी गई.
काय नाव ते बाईचं?
नीता ववे.
कुठं राहते ते?
पिंपळनेरमध्ये.
काय काम करायचे ते?
बँकमध्ये बचत गट चालवायची.
ठीक.